जा जा.
आम्ही निघालो आहोत लोणावळ्याला. हे बघा माझे लॉंग लास्टिंग आहे. सुई. आता आम्ही सुईकन निघणार, सुईकन. आता आम्ही तुम्हाला दाखवतो आमची बस. हे बघा, हे सगळे माझे मित्र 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 मैत्रीण आणि
जय मोरया, जय जय मल्हार. निघालो तुम्ही येता का?
माझी हरणीला कारभारणीला
बुद्धानेचा पाटाला अरणीला कारभारणीला बुद्धानेचा पाटाला.
जा, दरवाजा उघडले.
चला दरवाजा उघडा, फुटबॉल आलाय.
जा जा.
फुडी फुडी मॉल.
काय खाणारस? काय खायचं आहे?
बाय फुटबॉल मुंडी आणि भाकरी.
हा. फूड मॉलला भेटते का ढाल मुंडी ना भाकर?
आणि आमच्या फुटबॉलला सगळं भेटतो. हे काय खाणार? मी डाळ मुंडी, तू कूर.
कसा प्रवास वाटला?
भारी.
खूप एन्जॉय केला का तुम्ही?
एक नंबर.
का नुसतं फोटोच काढत होते, शूटिंगच करत होत्या?
ब्लॉग पण चालू होता सोबत.
Okay, very good. ही माझी फॅमिली बघा कशी आहे, खूप एन्जॉय करतो. अर्धी गेले त्या दुसऱ्या फूड मॉलला दीदीचं.
आम्ही छोट्या फुटबॉलला आलो.
आम्ही छोटे, हो मोठा आहे.
आम्ही उपवासवाली आया, नाही उपवासवाली तयार.
मी निघालो, तुम्ही येता का?
कुठे चाललेत?
आम्ही आईच्या दर्शनाला, तुम्ही येता का? दिसतंय हे नारियल पाणीवाला दिसतोय.
पोचलो आम्ही एकदाच. काय बोलतात बाय तुला एनवी? बाय तुला काय बोलतात एनवी?
पाच हजाराचं इनाम बायच्याकडून. बाय बाय सापडत त्याला.
खूप नाचायचं. दुसरी गोष्ट काय, नाचून झालं का खायचं की खूप नाचायचं, मग आम्ही पण पिणार.
बोल काय तर, काय चाललंय?
आम्ही जत्रेत आलोय गाईज.
जत्रांचा पाळण्यान बसा. ए- एकविरेचे जत्रान बसले. अरे.
ए क्रिशा, जा. जायचंय, जा. नाही, जा.
अरे.
चाललोय मी, चार लाखचा माल आहे.
हो जीवितेश, जीवितेश सगळं जाणं विकून ये.
हा इकडे जाऊ. ते चार लाखचा माल आहे, चार लाखशी आम्ही गोवा जाणार आहोत.
एक एक दोन लाख रुपये निघतील सर.
चार लाखचा माल आहे यो, गोवा चाललोय चार लाखशी. चला यो बघा गाईस, एक अजून फोन ऍड झाला बघा. यो आयफोन किती आहे रे दीदी? आयफोन किती? Thirteen, iPhone thirteen pro max. हे किती आपला सत्तर ऐंशी हजारला जाईल, पाच लाख पकडा ऑलमोस्ट. आता ब्लॉग काढू.
इथे आमच्या गावची पालखी आहे मानाची. काय चाललं परत पायथ्याशी? परत आम्ही चाललो पायथ्याशी टाइमपास फिरत फिरत.
नाही, मिकी माऊस मध्ये बसलेलो, खूप एन्जॉय केला. मध्येच लाईट गेली, त्या संधीचा फायदा घेऊन आम्ही दोघी छू भैयाचे पैसे दिले नाही.
पडला पडला.
आमच्यासारखा लब्बाड मुलगी कुठेच सापडणार नाही. फायदा कशामुळे झाला माहितीये का?
वडवलीकर.
लाईट गेल्यामुळे आमचा फायदा झाला.
मध्ये पूज्य होतो. काय बोलता?
दोन शब्द संपत आहे. जय आणि Leena Ture Leena Ture
एक करा अजून काय असेल तर सगळं करा. हा अजून जवळ चॅनल असतील त्यांना सबस्क्राईब करा, फुल प्रेम द्या. काय कसं मनात
हा
पहिला आमच्या चॅनलला.
येतं तुमच्या सगळ्यांचे गा मिळून आहे.
हा, कासार वडवली.
हा हा, कासारवडवली.
हा मग मिळून आहे, पैसे वाटणी करा, वकली करू नका का.
आमचं आता फिरून झाले ना, आम्ही चाललोय आता रूम वर.
लास्टच्या दिवशी
ए फोटो काढा ना कोणतरी.
माझं माझं तुम्ही सत्कार केल्याबद्दल सर्व माझ्या मुलींचं मी खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो. Thank you, thank you, thank you. Hi, how are you? Fine. हम अब गाना और डांस करने वाले हैं. बेटी, आप बताओ, अपना फर्स्ट दिन है, आपको कैसा लगा? कै- कैसा लगा? कैसा लगा? कैसा लगा?
एकदम एकदम मस्त.
Very good. अरे हटा साउंड की घटा. और इस दिल में क्या रखा है, तेरा ही नाम छुपा रखा है, तेरा ही नाम छुपा रखा है. सब मेरे बच्चे लोग हैं, अभी एक एक करके अलग अलग आवाज करेंगे, निकालेगी. और इनका मुर्गी का, मुर्गे का, बकरे का, कुतरी का, कुतरे का, डुक्कर का, हॉर्स का, ये सब अलग अलग आवाज निकालने है. सबको मैं रिक्वेस्ट करता हूँ. फर्स्ट है मयूरी हुई.
मी मयुरी मारुती भोईर. मी तुम्हाला आता बकरीचा आवाज काढून दाखवणार. ए वाईस मोर बोला.
Once more. अरे कुत्र्यान काय मांजरान उतरली बकरी.
मयूरी भोईर ने खूब अच्छा आवाज निकाला बकरी का. इसके बाद सेकंड आवाज बकरे का निकालना है, बकरे का. नहीं, इसके बाद
नाही नाही, तुला काढायचं येईल.
कोणत्या नवीन डाव जाईल. ये दिव्या भोईर अभी बकरी का आवाज निकालेगा. फिर वंस मोर तालियां.
घे ना, तू घे ना, एक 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 सगळ्यांना सगळ्यांना बोलायचं.
बकऱ्याचा आवाज ऐकू येणार आता तुम्हाला.
ए घाबरे.
मा- पहिला ना- नेम नेम ए नेम नेम
लवली, ब्यूटीफुल, बहुत अच्छा सुंदर आवाज निकाला बकरी का. इस इसके बाद इसके बाद भूमिका रमेश भोईर मी आहे कोली सॉन्ग आपल्यासाठी आपल्या समोर प्रस्तुत करत आहे. भूमिका रमेश भोईर.
नाही बोलत.
अरे आया बसून दे, आया बसूनच.
ए, नाही नाही, घे ना, घे ना.
नाही नाही
अरे मजा चालली आपली. नाही नाही, मग काहीतरी कर दुसरा काय सांग, तुला काय येते सांग मी काय. नाही नाही,
कुत्री
अरे नुसता
अरे जरा तर एक करवा बोल ना. नाही नाही, एन्जॉय. ए हिला ना दोन थंड द्यावं लागतील, नाही तर नाही बोललं ना.
कोई बात नहीं, बहुत अच्छा. भूमिका रमेश भोईर की तरफ से वो गाना नहीं बात कर रहे हैं क्योंकि हम लोग ने ये जो गेम रखा है इसमें फाइन रखा है, जो गेम खेलेगा नहीं उसको फाइन रखा है. भूमिका भोईर के तरफ से दो फाइन म्हणजे जो कोणी गाणी बोलणार नाही त्यातनी दोन थंड अडीच लिटरचं देणार आहे. प्रत्येकाने प्रत्येकाने हा बकरीचा, कुत्रीचा, मांजरीचा, उंदराचा कोणता पण आवाज करा, या गाणं बोला. जर बोलला नाही तर दोन थंडा. मुलींनो, हिच्याकडनं दोन थंडा. ए, स्टॉप. दोन थंडा उद्याला पैसे घेणार मी. याच्यानंतर आहे हिमांशा प्रदीप फळे. ही आता कोणाचा आवाज करते, नाही तर दोन थंड द्यायला तिला लागेलच. कुत्रीचा कारण मांजर उंदराचा.
दोन थंड आहे सगळ्यांना.
होय, नाव स्वतःचा.
ये इथं नाव पहिला घे, इकडे ये.
माझं नाव
नाव पहिला सांग तुझा.
शाळेत कशी बोलते तशी बोल.
माझं माझं नाव हिमांशु प्रदीप खळे. हा हा, हे शाल नाही का तुला उडायचं?
आवडीच आहे.
हा, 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 उजेरच रे. हा बोल, काय पण पहिला नाव सांग ना, काही पण बोल, कोणता पण आवाज काढ.
माझं नाव हिमांशा प्रदीप तळी. हा, चला बापास करायला लागला.
कोणाचा तुला तुला कोणता येते आता घे, कोणता येते आता घे आवाज.
अति सुंदर कुत्र्याचा आवाज करणाऱ्या हिमांशा तळी म्हणजे ही अडीच अडीच म्हणजे पाच लिटरच्या थंड्यामधून ती वाचलेली आहे. याच्यानंतर स्मिता गणेश सिलोत्रे ही आता कुठला आवाज करते माहित आहे, नाही तर दोन थंड द्यायला लागेल. नाही घेणार म्हणजे घेणार. मी येरा हो येरा येतो प्रस्तुत यांचा पण काहीतरी एक किंवा गाणं तरी बोलायचं एक कळवा नाही. दोन थंड मान्य आहे का नाही? दोन थंड देणार नाही? नाही द्यायलाच लागेल. पिकनिक आहे हो. देणार का नाही? बोल लवकर. हा, मग दोन थंड द्यायला लागेल, चालेल? ए, देणार ना दोन थंडे? ए चला, थंड देऊ दे. थांब थांब, पैसे घेईन मी त्यांच्याविषयी, मग त्याच्यानंतर मला नाश्ता पाणी. बघा, भूमिका रमेश भोईर दोन थंडे आणि स्मिता गणेश श्रोत्र यांच्याकडे दोन थंड आले. यांनी काही कमेंट केलेली नाही, गाणं नाही बोललं का कुत्र्या मांजराचा आवाज नाही काढला. चला, चार थंड झाले का आपल्या तुम्हाला काय हे आता आयडिया बघा ना माझी, या कसा जमा करते. याच्यानंतर प्रस्तुत करीत आहे वंदना प्रदीप खले. पाहूया कुठला गाव आहे, आवाज करते. होतोय नाही, दोन थंडी घेणार. काय पण बोल, काय त्या अर्थीने बोलले पोरीने. काय पण बोल, हा स्टेजवर आहे. ही शाल, ही शाल आहे, ही माझी बहीण आहे, खूप लाडाची आहे आणि ही तर खूप एन्जॉय करते. हिला नाचण्याची आवड, गाण्याची आवड, नकला करण्याची आवड. आता नकला आपल्या समोर देत आहे. काय पण गाणी बोल किंवा कुत्र्या मांजराचा आवाज कर. सुपर. कोयल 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 सखेनी बोले. सुंदर आवाज काढलाय, सुंदर कोयलचा आवाज काढलेला आहे. माझी बहीण हुशार आहे, कधीच आम्ही कमीपणा घेणार नाही. व्हेरी गुड. म्हणजे आता आपल्या चार थंडे लागलेले आहेत, चार थंडे लागलेले आहेत. याच्यानंतर याच्यानंतर तन्वी नीलकंठ भोईर. पाहूया गाणं बोलते का आवाज कसला काढते. कम्फर्ट कम्फर्ट दोन थंड द्यायचे. अरे लवली, ब्युटिफुल. ही माझी ही माझी मोठी मुलगी आहे, लाजत नाही काय नाही. अरे कदाचित तरी आवाज काय नाही, गाणं बोल. काय बोल आता, काय बोल,
मी आहे तन्वी भोईर.
नाव सांग पहिला, नाव पहिला सांग ना, मग बोल.
ती कशी बोलले आवाज
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चिंतेने ऐकावे,
अशी माझी
हीच माझी नम्र विनंती.
आता ह्यो कोणता आवाज आहे त्या सांग मला. काय हरकत नाही. आता यानंतर
काय नाही, नाव विचार.
किंजल, किंजल, श्रुती, श्रुती,
श्रुती प्रदीप भोईर पाटील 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 सॉरी, ठाकूर केलता त्यांना पहिला ठाकूर ठाकूर केला होता. माझी सूनबाई आहे ही श्रुती प्रदीप पाटील. आता पाहूया कुठला आवाज करते. प्रथम ती नाव सांगणार आपलं पूर्ण, त्याच्यानंतर ती आवाज काढणार प्राण्यांचा किंवा चिमण्यांचा किंवा कावळ्याचा किंवा गाणं बोलेल. कम फास्ट श्रुती सून, नाही तर दोन थंड. चला कम फास्ट ये पोरी.
कोणचं दोन थंड झाले सांगा, लिहून ठेवते मी. अजून
शाला ना शाला ना
ए शाल
वहिनीची शाल युवा शाल पहिला. हा चला आता पाहूया कसला आवाज करतात ते. श्रुती पाटील प्रथम नाव सांगणार, मग तुम्ही काय करायचं ते बघा.
काय उखाणं घ्या, नाव घ्या, नवऱ्याचा काही पण घ्या, पण घ्या.
पहिला आवाज काढ, पहिला नाव सांग, मग आवाज काढ, मग उखाणा.
पहिला आवाज मग उखाणा.
नंतर घेऊ ना आपण.
हा पहिला आवाज.
जरा रेडी झाल्यावर.
मी आता चांगले म्हणजे काही पण बोल ना.
पहिला नाव सांग, माझं नाव
बुवा पाटील तुला पण घे. काहीच नाही. ही विधी कोण लागून राहिली?
माझं नाव श्रुती.
Once more, once more, once more, once more. बोल ना, बोल ना. अरे नवऱ्याला काय बघते?
आता उखाणा.
ए नाही नाही, ए नाही नाही, ए बाय तू ना नाही नाही आता यो आता ए
मग ठीक आहे, काहीच बोलली नाही, दोन थंड मान्य करायला लागेल.
नाही मग काय आम्ही एक एकदम स्लो म्हणजे बोल.
नको बाई तू.
सुंदर सुंदर.
खूप सुंदर मांजरीचा आवाज केलाय, एकदम अतिशय सुंदर.
आता दिया, आता दियाला दिया दिया.
किंवा नाव लग्नामध्ये घेतात असं.
नाही, आवाज आवाज.
कसला आवाज काढला? अरे तुम्ही काही पण बोला ना, कसला आवाज काढू मग? हे कलाचा आवाज.
आता हा हिडंबा हा आपला एक पिक्चर होता, त्याच्यामधला बहुत सुंदर, अच्छा बात है. उसके बाद नीलम नीलकंठ भोईर माय मिसेस. गाना नेम, प्रथम नेम म्हणजे पहिल्यांदा नाव घ्यायचं आहे, नाव सांगायचं आहे, त्याच्यानंतर प्राण्यांचा, कुत्र्याचा, मांजराचा, नंतर उखाणा घ्या, काही कोण घ्या. Come fast Neelam, come fast.
आवाज आवाज.
आवाज कुणाचा? तात्याचा, तात्याच्या बायकोचा.
बघू आता.
माझं नाव असं बोला.
हो, नाव पहिला सांग. जवळ घे ना,
नीलम नीलकंठ भोईर.
आता आवाज काढ.
जवळ घे, जवळ घे.
अरे बाबा, पॅक माझं पाच पॅक झाले, अजून सांगते पॅक पॅक. मग तिचं माझ्या मिसेसनी सांगितलं पॅक पॅक, तर मी आणखीन पॅक पिणार. धन्यवाद बायको. हा, आता इकडनं
लविशा, दिया,
नाही, नाही, हाय.
वाचायला.
कोण बस? हा, नाव काय?
लीना, लीनाला घ्या, लीनाला.
नाही नाही, लविशा.
ए, मोबाईल नाही, नाही, पाच खंड नाही. इसके बाद लीना राजेंद्र तुरे आपके सामने आ रहे हैं आणि तुमच्या समोर प्रथम ती नाव घेणार, तिचं नाव सांगणार आणि कुठला कुत्रीचं मांजरीचा आवाज काढतो का गाणं बोलतो. कम फास्ट लीना, लीना बेटा कम फास्ट.
ए, बस जा तयार.
प्रथम नाव सांगायचं आहे.
माझे नाव लीना राजन तुरे.
ए, ए, कोणत्या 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 नवीन नाव नंतर शूटिंग करा. पहिल्यांदा शाल. ए, शूटिंग करा. हा, शाल घातलेले आहे, तिथं आम्ही स्वागत केलेले आहे आपल्या मंडळातर्फे. धन्यवाद.
माझे नाव लीना राजन तुरे. आवाज कुत्र्याचा काढणार.
ब्युटिफुल, लवली, खूप छान आवाज काढला.